STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
गुजरात राज्यामध्ये 26-27 शहरं आहेत की ज्यांच्या नावामध्ये म्हणजे औरंगजेबाच्या वेळेपासून काही नावं देण्यात आलेली आहेत. त्यातल्या एकाही शहराचं नाव त्यांनी बदललं नाही. ठीक आहे. इस्लामपूर शहराचं नाव ईश्वरपूर करताना आम्ही त्याचं स्वागत करतो, पण ईश्वरपूरच्या आधी उरुण नाव होतं. उरुणातली लोक उपोषणाला बसलेली, त्याचं केंद्राने जी ऑर्डर पाठवली त्यात इस्लामपूर हेच नाव बदलून ईश्वरपूर एवढाच उल्लेख आहे, उरुण याचा उल्लेख नाही. आज राज्य सरकारने जे गॅझेट काढलेलं आहे त्यात मात्र नगरपालिकेचा उल्लेख आता उरुण ईश्वरपूर करणार हे केलंय. आम्ही उपोषणाला बसलो, आमची लोक त्या नागरिक बसले, त्यानंतर मी राज्यपालांना भेटलो, राज्यपालांच्याकडे शिष्टमंडळ नेलं आणि हे दुरुस्ती करा म्हणून राज्य सरकारला आदेश द्या म्हणून दिलं. आज राज्यपालांचाच आदेश आलेला आहे की आता उरुण ईश्वरपूर हे नाव आता ऍक्सेप्ट झालं नगरपालिकेचं नाव म्हणून. त्यामुळे मी या निर्णयाचं स्वागत करतो. उरुणच्या लोकांना हे सरकार सतत टाळत आलं, निर्णय घेतला नाही. केंद्र सरकारला त्यांनी उरुण ईश्वरपूर असं पाठवलं असतं तर उरुण ईश्वरपूर हे नाव आलं असतं. त्यामुळं क्रेडिट घेण्यासाठी घाई करणाऱ्यांची संख्या तिकडे एवढी आहे. त्यामुळं ईश्वरपूर हे उरुण ईश्वरपूर आलं असतं तर जास्त आनंद असता. पण आता राज्य सरकारने राज्यपालांनी आम्ही जे निवेदन दिलं त्याप्रमाणे उरुण ईश्वरपूर असं आता नगरपालिकेचं नाव झालेलं आहे, त्याचं आम्ही स्वागत करतो.
देवाभाऊच्या सरकारनंच न्याय मत आहे, महाविकास आघाडीनं ते कधीच दिलं नाही.
देवाभाऊंना माहीतच नव्हतं ईश्वरपूरला आधी उरुण नाव आहे.
ते उपोषणाला बसले, कितीतरी आठवडे उपोषण झालं, मग देवाभाऊंना लक्षात आलं की ही खरंच चूक, आपल्याला ज्याने सांगितलं हे करायला त्याने लय मोठी चूक केलेली आहे. आणि दोन मंत्र्यांनी आश्वासन दिले तरी काय झालं नाही. आता वरून केंद्र सरकारने ईश्वरपूर झालं म्हणून जाहीर केल्यावर परत आम्ही लोक नाराजी पसरली उरणातल्या लोकांची आणि हे सरकार कसं टाळतंय उरण नाव द्यायला. आता नाईलाजाने उद्या निवडणूक आहेत म्हणून आज कोड ऑफ कंडक्ट जाहीर होण्याच्या आधी त्यांनी हा ऑर्डर केले, कारण उरणात मतं मिळण्याची शक्यता फार कमी आहे.
शेवट शेवट
जिल्ह्यातली स्ट्रॅटर्जी काय आहे निवडणुकीची? म्हणजे काँग्रेस तुमच्यासोबत,
ते
महाविकास आघाडी म्हणून.
खासदारांनी उघडपणे भूमिका घेतली की तुमच्यासोबत यायचं नाहीये, तर काही वाटाघाटी होत आहेत किंवा काय?
खासदारांचं शक्यतो मनावर घेऊ नका, कारण ते अपक्ष आहेत. काँग्रेसचे नेते विश्वजित कदम आहेत, त्यांच्याशी आम्ही चर्चा करतोय. ते खासदार साहेबांशी बोलत असतील असा आम्हाला विश्वास आहे. आणि त्यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाला विरोधी करणारे अगदी शेतकरी संघटना देखील बरोबर आली तरी आम्ही त्यांना घेऊ, उबाठाला बरोबर घेऊ, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला बरोबर घेऊ. जे समविचारी आहेत ते आमच्यावर आहेत.
ऊस दराच्या तोडग्याचा प्रश्न सांगलीमध्ये देखील अजून.
मी कारखान्याचा चेअरमन नाही आहे, त्यामुळं सगळे कारखान्याचे चेअरमन वेगवेगळ्या स्तरावर त्यांचे निर्णय घेत आहेत. मी आता कारखान्यातनं बाहेर नाही, मी कुणाला मार्गदर्शन करायचं बंद केलेलं आहे.
मार्गदर्शन तुम्ही काही करणार?
बरं सर, हिंदीमध्ये घेतो फक्त. आज चुनाव की घोषणा की, आप क्या कहेंगे?
नहीं, चुनाव आयोग, महाराष्ट्र स्टेट का चुनाव आयोग ने जो निर्णय लिया है इसके बारे में बहुत लोगों की शंका है कि जो वोटर लिस्ट है उसमें क्या सुधार संशोधन वो करेंगे. आज हमने विपक्ष के सारे पार्टियों ने इकट्ठा आके एक आंदोलन किया था. बीच में एक बड़ा, बहुत बड़ा मोर्चा भी मुंबई में निकाला गया और हम चुनाव आयोग को ये कह रहे हैं, ये जो डुप्लीकेट वोट्स है, डुप्लीकेट यानी कहीं कुछ लोगों के 6-6 जगह नाम है, ये सारे नाम निकाल के एक ही नाम उसका रखो. इसके ऊपर कोई ठोस उपाय उन्होंने नहीं किया है. बाद में एड्रेसेस में बहुत गलतियां है. एक घर में 30 लोग, 50 लोग, 150 लोग रहते हैं. इसके बारे में उन्होंने क्या निर्णय लिया है इसके बारे में आज के प्रेस कॉन्फ्रेंस में उन्होंने कुछ जानकारी नहीं दी. साथ साथ में उनके जो निर्णय है, हम सिर्फ चाहते हैं विपक्ष के सारे लोग कि हम ये चाहते हैं कि 1 जुलाई की जो लिस्ट उन्होंने बेस पकड़ी है वो निकाल के 4 नवंबर आज चुनाव उन्होंने घोषित किया है, तो 4 नवंबर की या 10 नवंबर जब से हम नॉमिनेशन फॉर्म भरेंगे उस तक जो भी सजेशंस, ऑब्जेक्शंस केंद्र सरकार के वेबसाइट पे लोगों ने दिए हैं, उसमें जो सुधार होना है वो करके वो लिस्ट बेस धर के उसके ऊपर इलेक्शन होना चाहिए, ना कि 1 जुलाई का इलेक्शन हो।
चुनाव आयोग बीजेपी के सपोर्ट में काम कर रहा है, ऐसा आपका कहना?
नहीं, ऐसा है कि चुनाव आयोग डायलॉग ज़्यादा नहीं कर रहा है और हमने जो भी इंफॉर्मेशन उनको दी उसका वेरिफिकेशन करके उन्होंने सो मोटो उसमें सुधार लाने की आवश्यकता थी, वो भी वो नहीं कर रहे हैं। और आज हम अपेक्षा कर रहे थे कि वो कहे कि हमने ये सारे सुधार किए हैं और सुधार करके उस आदमी का एक ही जगह नाम रखा है। एड्रेसेस गलत है, एड्रेसेस में नंबर, हाउस नंबर नहीं लिखा है, ऐसे सारी चीज़ें हैं। और ऐसा लगता है कि हम जब चुनाव आयोग के पास जाते हैं तो उसका जवाब भाजपा देती है। तो चुनाव आयोग और भाजपा में अंतर रहने की आवश्यकता है, फिर लेकिन हम कोई भी आरोप चुनाव आयोग पे करते हैं तो जवाब भाजपा देती है। ये महाराष्ट्र की जनता को अभी समझ में आया है कि भाजपा और चुनाव आयोग में कुछ अंतर नहीं बचा है।
आगे की स्ट्रेटेजी क्या होगी?
आगे की स्ट्रैटेजी देखते सारे पार्टियां इकट्ठा बैठेंगे, कुछ सोचेंगे तो इसके ऊपर और क्या करना है हम बताएंगे।
महाराष्ट्र में कोई किसके साथ में अलायंस होगा?
हमारे समविचारी सारी पार्टियां इकट्ठा आके अलग अलग जगह इलेक्शन, हर जिले में इलेक्शन करेंगे, ऐसी मुझे उम्मीद है।
Yes, thank you.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.